आज जळगाव येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन जिल्हास्तरीय व्हिडिओ निर्मिती व नवोपक्रम स्पर्धा बक्षीस वितरण सन दोन हजार चोवीस पंचवीस सोहळा जळगाव येथे जिल्हा नियोजन भवन येथे संपन्न झाला. तसेच प्राथमिक शिक्षण विभागातून पाचोरा तालुक्यातील होळ तसेच माध्यमिक शिक्षण विभागातील भडगाव तालुक्यातील तांदूळवाडी या दोघंही प्रथम बक्षिसे मिळवले. या दोघेही शाळा माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या मतदारसंघातील आहेत. त्या प्रसंगी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील साहेब यांनी आपल्या भाषणातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल दोघेही शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक तसेच विद्यार्थी यांचे अभिनंदन केले. तसेच शिक्षण विभागाने उत्कृष्ट प्रकारे काम करून शिक्षणाचा दर्जा वाढविला आहे. तसेच शिक्षकांचा गौरव केला. नवीन सी ओ करनवाल मॅडम यांनी शिक्षा विभागाकडे अधिक लक्ष द्यावे असे सुचवण्यात आले. त्या प्रसंगी माननीय नामदार संजय सावकारे साहेब, आमदार किशोरआप्पा पाटील साहेब, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल मॅडम, प्राथमिक शिक्षण अधिकारी विकास पाटील, माजी महापौर सीमाताई भोळे तसेच मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातील शिक्षक येथे उपस्थित होते.